नमस्कार, मी नीता, तरुण भारत संवादचे या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. संपूर्ण महाराष्ट्र ज्या घटनेनं सुन्न झाला त्या लाडक्या लोकनेत्याला म्हणजेच अजितदादांना आज साश्रुपूर्ण नयनांनी निरोप देण्यात आला. पण विषयाला सुरुवात करण्यापूर्वी आपण पाहणार आहोत आज दिवसभर बारामतीत कसं होतं वातावरण, जनसामान्यांच्या साक्षीनं लाडक्या दादांचा हा अखेरचा प्रवास कसा पार पडला आणि विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर उमटलेला तो शोक कल्लोळ पाहूयात जनसामान्यांच्या साक्षीनं दादांना दिलेला हा अखेरचा निरोप. अजितदादांच्या निधनामुळं फक्त बारामतीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र दुःखात बुडालेला पाहायला मिळाला. लाडक्या नेत्याला शेवटच्या पाहण्यासाठी ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी आणि हजारो युवक तासन तास रांगेत उभे होते. केवळ एक राजकारणी म्हणून नव्हे तर कामाचा डोंगर उभा करणारा आपला हक्काचा माणूस गेला अशी भावना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होती. यावेळी महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना अश्रू अनावर झाले होते. अजितदादांचे पार्थिव आज सकाळी त्यांच्या सहयोग या निवासस्थानी आणि त्यानंतर विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. तिथून फुलांनी सजवलेल्या ट्रकमधून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. रस्त्याच्या दुतर्फा उभे असलेले हजारो कार्यकर्ते दादा अमर रहे अशा घोषणा देत आपल्या लाडक्या नेत्याला निरोप देत होते. बारामतीमधील प्रत्येक घर आणि प्रत्येक रस्ता सुन्न झालेला पाहायला मिळाला. या दुःखाच्या प्रसंगी खासदार सुप्रिया सुळे यांनी पवार कुटुंबातील थोरली लेक म्हणून सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतल्याचं पाहायला मिळालं. आपल्या लाडक्या भावाच्या जाण्यानं कोसळलेलं दुःख बाजूला सारून त्यांनी अंत्यसंस्काराच्या सर्व नियोजनात स्वतःला झोकून दिलं होतं. पार्थिवाच्या दर्शनापासून ते अखेरच्या विधीपर्यंत त्या सर्व ठिकाणी खंबीरपणे उभ्या राहिल्या. कुटुंबाला आणि कार्यकर्त्यांना आधार देण्याचं काम त्यांनी यावेळी केलं. केंद्राच्या वतीनं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बारामतीत येऊन अजितदादांना श्रद्धांजली वाहिली. त्यांनी पवार कुटुंबाचे सांत्वन केलं आणि अजितदादांच्या प्रशासकीय कौशल्याची आठवण काढली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अंत्यसंस्कारासाठी बारामतीत उपस्थित राहून त्यांनी अत्यंत जड अंतःकरणानं आपल्या सहकार्याला श्रद्धांजली वाहिली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही हजेरी लावत दादांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं आणि प्रशासकीय शिस्त असलेला नेता गमावल्याची भावना यावेळी व्यक्त केली.
संपूर्ण पवार कुटुंब यावेळी उपस्थित होते. शरद पवार यांनी आपल्या पुतण्याला निरोप देताना अत्यंत संयमी पण भावूक भूमिका घेतल्याचं दिसून आले. सुप्रिया सुळे यांनीही आपले अश्रू अनावर झाले होते. दादांचे सावलीसारखे सोबती असलेले धनंजय मुंडे आणि HasanMushrif यांनी संपूर्ण वेळ पार्थिवासोबत उपस्थित होते. छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी आपल्या नेत्याला निरोप देताना भावना व्यक्त केल्या. तसेच कोल्हापूर, पुणे, पिंपरी चिंचवड आणि मराठवाड्यातील हजारो कार्यकर्ते आणि पदाधिकारी आपल्या नेत्याच्या शेवटच्या दर्शनासाठी बारामतीत दाखल झाले होते. अजितदादांच्या निधनानं फक्त राजकीय नेतेच नाही तर त्यांच्या शालेय जीवनापासून सोबती सुद्धा आज दुःखी अवस्थेत होते. विशेषतः कोल्हापुरात शिक्षणासाठी असताना दादांनी कमवलेली माणसं आज शोकसागरात बुडालेली पाहायला मिळाली. दादांचे कोल्हापुरातील महाविद्यालयीन मित्र मधुकर चव्हाण सुद्धा त्यापैकीच एक. दादा कितीही मोठ्या पदावर गेले तरी आमच्यासाठी ते जुने साधे अजितच राहिले अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. पाहुयात मधुकर चव्हाण यांनी दादांच्या आठवणीत दिलेला हा उजाळा.
अजितदादाच्या अंगात पठाण ड्रेस आणि त्यांची स्वतःची फॅट होती, त्या फॅटचा नंबर होता नव्याण्णव नव्याण्णव. असं उभारलंय की गोखले कॉलेजवरचे सगळ्या गॅ जी मुलं जायचीत ना ती सगळी दादाकडे बघत बसायची. म्हणजे त्यांचं इतकं शिस्त म्हणणं किंवा रात्रीच आम्हाला म- घ्यायचं आणि बच्चनचं कुठलं पिक्चर लागलं असेल की त्यांना बच्- बच्चनचं फार आवड होती, ते बच्चनचे पिक्चर बघायला घेऊन जायचे.
कोल्हापूरची नाती आणि बारामतीची माती अशी दोन्ही शहरे एकाच माणसाच्या आठवणीत हळहळत आहेत. ज्या पद्धतीने बारामतीत जनसामान्यांचा शोकसागर आपल्याला पाहायला मिळतोय, अगदी त्याच पद्धतीनं कोल्हापूरमध्ये सुद्धा ठिकठिकाणी दादांच्या आठवणीत बॅनर लावल्यात पाहायला मिळते. त्यांच्या निधनानंतर कोल्हापुरातील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया होत्या आणि कशा प्रकारचं वातावरण होतं पाहूयात.
अजितदादा एक महाराष्ट्राचं एक लाडकं व्यक्तिमत्व, राजकारणातलं खंबीर नेतृत्व होतं. सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांची त्यांना उत्तम प्रकारे जाण होती आणि ते सोडवण्यासाठी ते सतत कार्यरत असायचे. त्यामुळं घरातला माणूस गेल्यासारखं लोकांना वाटतंय. बारामतीकरांचं पण आहे आणि सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राला त्यांचं अतीव दुःख झालेलं आहे.
राज्य शासनाच्या वतीनं अजितदादांना शासकीय इतमामात निरोप दिला.
दादांच्या कर्तृत्वाची शाब्द देतोय.
पोलिसांच्या तुकडीनं हवेत गोळ्या झाडून मानवंदना दिली आणि बिगुल वाजून शोक व्यक्त केला. यानंतर पार्थिवावर अंत्यसंस्काराची प्रक्रिया अजितदादा यांचे सुपुत्र जय पवार यांनी पूर्ण केली. अजितदादांच्या जाण्यानं महाराष्ट्राच्या राजकारणातील एक शिस्तप्रिय आणि प्रशासकीय जाण असलेला नेता हरपलाय. बारामतीनं आपला मुलगा गमावलाय तर कार्यकर्त्यांनी आपला आधार गमावलाय.
अजितदादांनी महाराष्ट्राच्या विकासात दिलेलं योगदान आणि त्यांच्या कामाचा झपाटा राज्याला कायम स्मरणात राहील. तरुण भारततर्फे लोकनेते अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.